और बनी टाइम्स न्यूज़ आपकी आवाज सच के साथ माझ्यान्सर तुला सारखं कर माझ्यान्सर सारखं तू एक अर्ज दाखल केला आहे नगराध्यक्ष अर्ज दाखल केला आहे के उमेदवार आहे आणि कशी स्थिती आहे काँग्रेससाठी पाथरी मध्ये अत्यंत उत्तम परिस्थिती पात्री शहरात आहे जिनेंद्र धुराणीच्या या ठिकाणी नगराध्यक्षाचा अर्ज दाखल केला आहे त्यांच्यासोबत तेवीस नगरपालिकेचे सदस्याचा बी अर्ज या ठिकाणी दाखल केला आणि दोन हजार एकपासून तसं तर एकोणीसशे पंच्याऐंशीपासून नगरपालिकेमध्ये चार वेळेस मी नगराध्यक्षपदी ह्या ठिकाणी पाथरी शहराचा राहिलेलो आहे आणि आज मी पाथरीची जनता सगळं धर्म व्यापारी लहान मोठे लोक हे माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नगरपालिकेचे पैकीपैकी पैकी मेंबर मला निवडून देत असतात आणि मला आशा आहे हे बारी ने की हे बारीने सुद्धा तेवीसपैकी तेवीस मेंबर काँग्रेस पक्षाचे माझ्या नेतृत्वाखाली निवडून येणार काय मुद्दे आहे जे घेऊन जाणार आज जनतेमध्ये जनतेमध्ये सातत्याने आता हे चार वर्ष प्रशासक आहे आणि विशेष करून तीन वर्षापासून शिवसेना शिंदे गटाचे प्रशासक ह्या ठिकाणी नगरपालिकेवर बसविलेलं आहे आणि त्यांनी फार शहराची अवस्था फार दुर्गंध केलेली आहे शहरामध्ये जे मूलभूत सुविधा आहेत त्याच्यापासून नागरिक वंचित झालेले उदाहरण पाणीपुरवठा असेल स्वच्छता असेल दिवाबत्ती घरकुलाचे हप्ते देण्याचे काम असेल अनेक अडचणी हे नगरपालिकेमध्ये निर्माण केले आणि हे नगरपालिका निवडणुकीनंतर दोन हजार तीन डिसेंबरपासून पूर्वत्त्र आणण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतो गेली पस्तीस वर्षे आपल्या हातात सत्ता होती आता वाटते की आपल्याला की आता पुन्हा नगर परिषदेवर आपलंच राज्य राहील आम्ही सातत्याने विकासावरच मतदान घेत आलेलं आहे पात्री शहराला एक नवा रूप आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे प्रत्येक व्यापारी संकुलन असल मंगल कार्यालय असल पाथरीचा व्यापार असल पाथरी शहरामध्ये नागरिकाला मूलभूत सुविधा असेल हे कधीही याला आम्ही कमी पडलो नाही म्हणून जनतेने विश्वास ठेवून आम्हाला निवडून देत आले आहे आणि पाथरी शहरामध्ये आम्ही सत्याने सा, शांतता नांदी म्हणून या ठिकाणी व्यापार वाढला आणि भविष्यातसुद्धा माझ्या नेतृत्वाखाली पाथरी शहराच्या विकासामध्ये अजून फरज पडली <द्ञागा> आहे आणि काय संघर्ष घेणार कुठले मुद्दे आहेत जे जनतेमध्ये घेऊन जाणार पक्षाने सर्वप्रथम बाबाजनी साहेबाच्या पाथरीतल्या लोकांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी एवढी मोठी पक्षाने माझ्यावर या ठिकाणी जबाबदारी टाकलेली आहे मी ह्याच्या आधी नगराध्यक्ष राहिलेलो आहे नगराध्यक्षपदाचा काम करण्याचा अनुभव या ठिकाणी मला आहेत पाच वर्ष घटनेता म्हणून या ठिकाणी मी काम केलेलं आहे नगरपालिका म्हणजे प्रशासनावर कसं काम करायचं कसं अधिकारीतून काम घ्यायचं कसं जनतेचे काम करायचे हे सतत मी मागील दहा वर्षापासून करत आलेलो आहे आणि जनतामध्ये आम्ही प्रत्येक निवडणुकीत विकासाचेच मुद्दा घेऊन आम्ही निवडणुकीत लढलो तर आम्ही जनतामध्ये विकासाचा मुद्दा नवीन पाणीपुरवठा योजना बाजारपेठ शादीखाने आणि शहरामध्ये कसं आम्हाला शहराला पुढं नेता येईल ह्याच्या ह्या सर्व मुद्दे घेऊन आम्ही जे आहे भविष्यात जनतामध्ये जाणारे आणि मला खात्री आहेत की जनता आम्हाला जे वेळोवेळी जे आम्हाला साथ देत आलेली आहे यावेळेस पुन्हा आम्हाला जनता साथ देईल आणि पैकीची पैकी नगरसेवक हो आमची या ठिकाणी निवडून येईल